आमच्या गावातल्या लोकांची घरं पूर्ण वाहून गेलेत. काही काही जणांचं म्हणजे संसार पूर्ण हे गेलेले आहेत पण नदीच्या पाण्यामध्ये. त्यावेळेस आम्हाला राहायचा कुठंही आसरा नव्हता. त्यावेळेस अंजली मॅडम आणि त्यांचे मिस्टर दोघांनी येऊन आमचं अमृतधारा हॉटेल सगळ्यांसाठी फ्री सेवेमध्ये त्यांनी दिलेलं आहे. त्यांनी एक रुपयाही न देता सगळे लोक येऊन इथं राहावे, त्यांची जेवणाची खाण्याची व्यवस्था आमचे सोमनाथ दावणे, आमच्या आशा वर्कर मंजुळाताई ह्या पण चांगल्या प्रकारे आमच्या गावात मदत केलेत. ते त्याचप्रकारे सोमनाथ दावणेंनी पण इथं सगळ्यांना शिफ्ट करायचं लवकरात लवकर ट्रॅक्टर घेतला, त्यांनी लवकर सगळ्यांचं हे केलं म्हणजे बोलवून घेतलं. महादेव भद्रशेट्टी आमचे ग्रामपंचायत सदस्य भाऊ आहेत, फंकेरी बिराजदार, हे ते काय संजय बिराजदार, पुन्हा शशिकला पाटील, अशा लोकांनी पूर्ण लोकांनी आमच्या गावासाठी जास्त सहकार्य केलेलं आहे. त्याचबद्दल अमृतधाराचं भरपूर सहकार्य आम्हाला अमृतधारा हॉटेलमध्ये भरपूर लोकांची सोय झालेली आहे. लहान लेकरांची, जनावरांची, खाण्यापिण्याची सोय सगळ्यांची झालेली आहे. चारा.